नमस्कार, Shubhra Vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे पुरणपोळी. त्यासाठी बा एक पुरणपोळीसाठी ना एक उंडा करून घेतलेला आहे मी, छोटीशी वाटी, त्याच्यात पुरण टाकलेलं आहे. आणि महाराष्ट्रात सगळ्यांना आवडणारा आणि maharashtran special sweet food किंवा स्वीट रेसिपी म्हणू आपण पुरणपोळी ही असती. तर 70% लोकांना पुरणपोळी ही खूप आवडती. आज मी तुम्हाला दाखवते पुरणपोळी मस्त टम्म फुगती कशी ती बघा तुम्ही. आणि हे बघा, आता लाटून घेतलेली मी पूर्ण आलटून पलटून मस्त दोन्ही साईडने लाटून घ्यायची आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती पातळ काठ लाटून घ्यायची. आणि तवा ठेवलेला आहे मी एक आता गरम होण्यासाठी. लोखंडी तव्यावर आम्ही पुरणपोळी बनवतो. आता मी टाकून घेतलेली त्याच्यावर पोळी आलटून पलटून आपण मस्त तेल लावून भाजून घ्यायची ही. थोडं दोनदा आपण उलटून पलटून टाकायची आणि मस्त टम्म फुगणारी पोळी आपली ही रेडी झालेली आहे. बघा एका साईडनं मस्त अशी टम्म फुगलेली पोळी आपली तयार झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.